गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
सासवडला शुल्लक कारणामुळे हॉटेल मालकासह सहकाऱ्यांना कोयत्याने मारहाण, सात जणांवर गुन्हा दाखल. भिवरी येथील घटना. नमस्कार, मी सुमित्रा डोळस, गुन्हेशोध न्यूज नेटवर्क या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. दुचाकी बाजूला लावण्यास सांगितल्याने हॉटेल मालकासह सहकाऱ्यास सात जणांच्या टोळक्याने लाकडी दांडके, कोयत्याने जबर मारहाण केली. ही घटना भिवरी, तालुका पुरंदर येथे शनिवार दिनांक अकरा रोजी सायंकाळी सहा वाजता घडली. या प्रकरणी सासवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत आरोपींवर तातडीने कारवाई करण्यासाठी भिवडी ग्रामस्थांनी मंगळवारी दिनांक चौदा रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी तानाजी बरडे यांना निवेदन दिले आहे. हॉटेलचे मालक कैलास निवृत्ती वांढेकर, सहकारी अनिकेत रामदास कटके, दोघे राहणारे हे भिवडी, तालुका पुरंदर, अशी मारहाण झालेल्यांची नावे आहेत. दत्ता शेलार, गणेश पवार यांच्यासह त्यांच्या पाच साथीदारांवर गुन्हा दाखल केला आहे. याबाबतची फिर्याद कटके यांनी दिली आहे. भिवरी येथे कैलास वांढेकर याचे निसर्ग हॉटेल आहे. या हॉटेलमध्ये पेंगविन ब्लॉक बसविण्याचे काम सुरू आहे. यावेळी आरोपी दुचाकी उभी करून लागले असता त्यांना कामगारांनी दुचाकी बाजूला लावण्यास सांगितले. त्याचा राग आल्याने एका कामगाराच्या कानाखाली मारत तुला माहीत नाही आम्ही कोण आहोत अशी दमदाटी केली आणि ते निघून गेले. त्यानंतर अर्ध्या तासाने दुचाकीवरून लाकडी दांडके आणि कोयते घेऊन आरोपी आले. त्यांनी कामगारांना मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यावेळी अनिकेत कटके भांडण सोडविण्यासाठी आले असता दत्ता शेलारने लाकडी दांडक्याने डाव्या हातावर आणि डोक्यात जोरदार मारहाण केली. त्यावेळी जखमी झाल्याने ते जोरात ओरडले. त्यांचा आवाज ऐकून कैलास वांढेकर बाहेर आले असता गणेश पवारने त्यांना कोयत्याने मारहाण केली. या घटनेचा निषेध नोंदवीत भिवडी गावातील चारशे ते पाचशे नागरिकांनी सासवड येथे तहसील कार्यालयापासून मुख्य बाजारपेठेतील रस्त्यावरून सासवड पोलीस ठाण्यापर्यंत मूकमोर्चा काढला. त्यानंतर आरोपींवर कारवाई करण्याबाबतचे पोलिसांना निवेदन दिले. तसेच मंगळवारी उपविभागीय पोलीस अधिकारी तानाजी बरडे यांनाही निवेदन देण्यात आले. यावेळी नीरा बाजार समितीचे माजी सभापती विठ्ठल मोकाशी, बाळासाहेब भिंताडे, शहाजी गायकवाड, उमेश गायकवाड, राहुल मोकाशी, डॉक्टर मनोज शिंदे, साधू दिघे, नानासाहेब वांढेकर, राहुल गायकवाड, मंगेश भिंताडे, दिलीप भिंताडे, कांताभाऊ खोमने, पांडुरंग भिंताडे, संजय दिघे, बाळासाहेब क्षीरसागर, दादासाहेब दिघे, सागर मोकाशी आदी उपस्थित होते. भिवरी येथील निसर्ग हॉटेलमध्ये झालेल्या प्रकरणातील सर्व गुन्हेगारांना लवकरात लवकर अटक करून त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करण्यात येईल. गुन्हेगार सध्या फरार असून त्याचा शोध घेण्यात येत आहे.